कुठल्याही गोष्टीचा सत्यानुभव हवा असेल तर त्या गोष्टीच्या जवळ जावे लागते. जसे बर्फाची शीतलता अनुभवायची असेल तर त्याच्या जवळ जावे लागेल. अगदी तसेच स्वामी महाराजांच्या बाबतीत स्वामी महाराजांचा कृपेचा अनुभव हवा असेल तर त्यांच्या जवळ जावे लागेल, त्यांना शरण जावे लागेल. आणि ह्यासाठीचे सहज सोपे साधन म्हणजे स्वामी महाराजांचे नामस्मरण होय. स्वामी भक्त हो, कायमस्वरूपी एकमेकांशी प्रेमाने राहा व प्रेमाने वागा. श्री स्वामी सेवा अगदी मनापासून न चुकता व भक्तिभावाने करा. सर्वांशी आपुलकीने वागा. कुणाचे मन दुखवू नका. सर्वांची मने जिंका. श्री स्वामी कार्यात व स्वामी सेवेत मनापासून हातभार लावा. आपल्यामुळे कधीही कुणाचे मन दुखावले जाणार नाही या गोष्टीची जाणीव नेहमीच ठेवा. स्वामी सांगतात, संकटात असताना तुम्हाला माझ्या मठात येणे, पोथी वाचन करणे किंवा इतर धार्मिक विधी जमणार नाहीत, कारण तेव्हा तुमची मनःस्थिती तशी नसते. त्यावेळेत आणखीन दुःखी राहण्यापेक्षा जाता येता, उठता बसता, कोणत्याही अवस्थेत, कोणत्याही ठिकाणी फक्त माझे नामस्मरण करीत राहा. मी तुमच्या सतत आणि नेहमीच सोबतच असेन. स्वामी सांगतात, काहीतरी नवीन करण्याचा संकल्प करा. मी सदैव तुमच्या सोबतच आहे. पाहता पाहता दिवस सरून जातील. तुमच्या कर्तृत्वाने दिशा झळकून येतील. उगाच मागील घडून गेलेल्या दिवसांची चिंता करत बसू नका. पुढील दिवस तुमचे सोन्याने न्हावून निघतील. बसून राहू नका. मी तुमच्या सतत सोबतच आहे. स्वामी सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपल्याला फक्त सन्मार्गावर चालायचे आहे. आयुष्याच्या वाटेवरून चालताना सन्मार्गाची शिकवण देतील माझे स्वामी. प्रत्येक संकटात, दुःखद प्रसंगात पाठीशीच उभे असतील आणि साथ देतील माझे स्वामी. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा. दररोज न चुकता करावे स्वामींचे नामस्मरण व पूजन. प्रसन्न होईल वातावरण आणि शुद्ध होईल तुमचे मन. स्वामी महाराज आदी तुम्ही, अंतही तुम्ही, तुम्हीच आधार या विश्वाचे. तुमच्याच कृपेने आयुष्य व्हावे सुखाचे आणि समृद्धीचे. जीवनात येतात अडचणी अनंत, त्यातून मार्ग दाखवी आणि संकटातून मुक्त करी फक्त आणि फक्त माझे स्वामी समर्थ. डोळ्यात जरी अश्रू असले तरी ओठावर हास्य असावं. स्वामींवर विश्वास ठेवून व भार सोपवून आपलं प्रत्येक कार्य योग्य मार्गाने व प्रामाणिकपणे करत राहावं. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.